जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी नेहमीच तुमच्यासाठी काही ना काही नवीन रेसिपीज, नवीन हॉटेल्स, मासे कुठे चांगले भेटतात हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतच असते. पण आज मी तुम्हाला ना अशा एका ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे ना मुलींचा सगळ्यात जास्त वीक पॉईंट असतो, ते म्हणजे आपल्या पुण्यातील असं एक शॉपिंगचं पॉईंट जिथे ना लेडीजचे टॉप्स 150 रुपयाला 2, 150 रुपयाला 1 अशा रेंजमध्ये भेटतात आणि टॉपची क्वालिटी पण खरंच खूप छान असते. लास्ट टाईम मी गेलेली ना तेव्हा हा टॉप ना तिथूनच बाय केलेला, तो पण फक्त 200 रुपयात आणि खरंच क्वालिटी वगैरे खूप छान आहे, कपडा पण चांगला आहे. असं नाही आहे की प्राईस कमी आहे म्हणून कपडा वगैरे खराब आहे असं काहीच नाही आहे. तर आज माझी ना मम्मी आणि बहीण आलेली, तर त्यांना म्हटलं चला तुम्हाला हे मार्केट दाखवते. पुण्यातील FC market आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, तिथून आपण नेहमी शॉपिंग करतो. पण आज मी जिथे तुम्हाला घेऊन जाणार आहे ना तर ते FC market नाही आहे. कोणतं आहे ते मी आत्ताच तुम्हाला सांगणार नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर चला आज आणि मम्मी आणि बहिणीसोबत शॉपिंग करूया, मस्त स्वस्तात मस्त शॉपिंग. चला माझ्यासोबत. तर रियान देखील रेडी झालाय मस्त आणि मला म्हणतो की मम्मा मला पण व्हिडिओमध्ये घे ना, तुला पण व्हिडिओमध्ये यायचं आहे. हां, तर हाय कर सगळ्यांना, से हाय हाय. तर चला पटकन आता वेळ न घालवता पटापट शॉपिंगला जाऊया. तर म्हणजे या मार्केटचा ॲक्च्युअल ॲड्रेस सांगायचं झालं तर हे मार्केट आपल्या पुण्यात कोकणे चौकात आहे. शिवार गार्डन चौक पण तुम्ही ह्याला म्हणू शकता. शिवार गार्डन रेस्टो बार ना हे मोठं रेस्टॉरंट आहे इथे बाजूलाच, त्याच्या लाईनमध्ये जे मार्केट भरतं तर रोड साईड तर भरतंच, पण हे आतमध्ये पण मार्केट भरपूर मोठं आहे. तर आपण चला एक्सप्लोअर करूया. तर हे बघा, सगळ्यात आधी जे दिसलं ना मला तर मस्त मस्त शूज, मोजडी, अजून चप्पल, सँडल्स असं सगळं होतं. 250 ते 500च्या रेंजमध्ये होते आणि ह्या शॉपमध्ये सेलसुद्धा लागलेलं, 500ला 2 म्हणजे 250ला 1. त्याच्यानंतर मला इथे छान टॉप्स दिसले जे की विंटर कलेक्शन होतं त्यांचं. हे टॉप्स पण 400च्या रेंजमध्ये होते आणि पॅन्ट्स होत्या, ह्या पण 250 ते 500च्या रेंजमध्ये होत्या. आणि हे बघा इथे फ्लॅट्स होते, हे पण 250 ते 300 ते 500च्या रेंजमध्ये होते आणि क्वालिटी मस्त होती एकदम. त्यानंतर अजून इथे विंटर कलेक्शन होतं, टी शर्ट्स होते बरेचसे, टी शर्ट 200 ते 300च्या रेंजमध्ये होते आणि क्वालिटी मस्त होती राव. त्याच्यानंतर इथे घरी घालण्यासाठी नाईट पॅन्ट्स, असं प्लाझो सगळं कलेक्शन होतं. आणि मला इथे शॉप दिसलं आहे, त्याच्यामध्ये मस्त लेटेस्ट टॉप कलेक्शन होतं, पण मला जरा कॉस्ट जास्त वाटली, 400 ते 500च्या रेंजमध्ये होते. आणि त्यानंतर हे बघा सगळे लेटेस्ट कलेक्शन होते टॉपचे. ह्या टॉपची पण प्राईस 400 रुपीज होती, वर्तीत वाटली मला आणि क्वालिटी छान होती. त्यातल्या त्यात ना फॅन्सी टॉप होते. इथे वेस्टर्न विअर तर होतंच, पण त्याचसोबत आपले शॉर्ट कुर्तीज पण होते जे की 400 रुपीजला होते. त्यानंतर इथे टँक टॉप्स वगैरे 150 ते 200च्या रेंजमध्ये होते. आणि इथे तुम्हाला ना ज्वेलरीमध्ये पण बरेचसे ऑप्शन भेटतील. इथे ज्वेलरी 100 रुपीजपासून स्टार्ट होती. हे बाकीचे इयरिंग्स ना 100 रुपीज, 200 रुपीजला होते. आणि ब्रेसलेट कलेक्शन पण छान होतं, जे की 250 रुपयांपासून स्टार्ट होतं. थोडी कॉस्ट जास्त वाटली मला ब्रेसलेटची, पण क्वालिटी बरी होती. आणि पुढे पण तुम्हाला ज्वेलरीमध्ये बरेचसे ऑप्शन्स भेटतील. व्हरायटी खूप जास्त आहे त्यांच्याकडे आणि प्राईज आहे ओके ओके आहे. कोणत्या कोणत्या गोष्टीची प्राईस जास्त आहे, पण कोणत्या कोणत्या गोष्टीची प्राईस भरपूर अफोर्डेबल आहे. बार्गेनिंग पण तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर मी आतमधून निघाली कारण फार कॉस्टली वाटलं मला. त्यानंतर मी रोड साईड आली शॉपिंग करायला आणि हे बघा कुर्ते इथे बघू शकता, फक्त 200 रुपयाला होते. त्यानंतर पुढे आम्हाला एक काका दिसले जे की ना असं सांगत होते की 200 रुपयाला कोणतंही जॅकेट घ्या, फक्त 200 रुपीजला आहे. आणि म्हणजे खरं सांगायचं ना, जॅकेटची क्वालिटी इतकी छान होती ना, असं वाटतच नव्हतं की 200 रुपयाला हे जॅकेट आहे. हेच जॅकेट जर आपण शॉपमध्ये घ्यायला गेलो ना, 1000 ते 2000च्या खाली येणार नाही. आणि इथे मला ब्लॅक जॅकेट खूप जास्त आवडलं, क्वालिटी पण छान होती आणि घातल्यावर दिसतसुद्धा छान होतं. आणि हे बघा, जे मी बोलत होती ना 150ला 2 टॉप किंवा 100ला 1 टॉप, तर हे बघा इथे एक दादा बसलेले, तर त्यांच्याकडे 150ला 2 टॉप होते. आणि क्वालिटी बघू शकता टॉपची, फक्त बघून घ्या, because कधी कधी ना कुठे होल असतं किंवा कुठे फाटलेलं असतात टॉप. आणि हे बघा क्वालिटी टॉपमध्ये व्हरायटीज इतक्या जास्त होत्या ना, हे टॉप 150ला 2 होते. हे बघा स्ट्रेचेबल पण आहेत भरपूर. सो गाईज, असे बरेचसे दादा बसलेले असतात रोड साईड. पण मी इथे येताना ना एक चुकी केली, ती तुम्ही करू नका. मी आताच सांगते तुम्हाला, मंडे टू फ्रायडे ह्या मार्केटमध्ये येणं अवॉइड करा. गर्दी कमी असते, पण त्याचसोबत ना स्ट्रीट साईड मार्केट खूप कमी भरलेलं असतं. आणि मी हीच चुकी केली, मी फ्रायडेला आली, तर Saturday संडेला हे मार्केट भरपूर प्रमाणात भरलेलं असतं, कारण सुट्टी असते बऱ्याच जणांना, त्यामुळे हे पूर्ण रोडवर मार्केट असतं, पाय ठेवायला पण जागा नसते अक्षरशः. आणि मी फ्रायडेला गेली, त्यामुळे जरा मार्केट कमी भेटलं मला. आणि इथे हे बघा ड्रीम कॅचर्स पण होते छान छान, 100 ते 250च्या रेंजमध्ये होते. त्यानंतर ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये पण बरेचसे ऑप्शन होते. इथे इयरिंग्स 100 ते 250च्या रेंजमध्ये होते. त्याचसोबत इथे आता नवीन ब्रेसलेट्स, कडा आलेत ना, हार, असं ऑक्सिडाइज ज्वेलरी बरंचसं काय काय होतं इथे, तेही अफोर्डेबल रेंजमध्ये होतं. त्यानंतर इथे आपल्या बॅग्स असतात ना, मम्मीला माझ्या इथे बॅग्स आवडल्या 2-3, तर तिला म्हटलं बघता ह्या बॅग्स पण 100 ते काहीतरी 200-300 अशा रेंजमध्ये होत्या. ॲक्च्युअल प्राईस मला आठवत नाही आहे, पण 100 ते 300च्या रेंजमध्ये होत्या. इथे मम्मीला 2 आवडल्या, पण प्राईजमध्ये काहीतरी इश्यू झाला, मम्मी म्हटली मला नको. आणि हे बघा अजून पुढे मार्केट बरंचसं आहे, इथे संपलेलं नाही आहे मार्केट. आणि हे एक शॉप आहे जिथे ना मेकअपमध्ये इतक्या जास्त व्हरायटी होत्या आणि वेगवेगळे अगदी युनिक प्रोडक्ट्स होते इथे. खरंच बघून खूप इम्प्रेस झाली मी. हे बघा खूप युनिक युनिक प्रोडक्ट्स होते. त्यानंतर अजून पुढे पुढे चालत आलो तर तिथे एक सेल लागलेलं, कोणताही टॉप घ्या, टी शर्ट घ्या 200 रुपयाला. आणि इथे टॉपची क्वालिटी एक नंबर होती, मला तरी खूप जास्त आवडली. इथे तुम्हाला crop top, tank top, T shirts, टॉप्समध्ये बऱ्याचशा व्हरायटीज भेटतील. आणि मला इथे 2-3 टी शर्ट्स आवडले, तुम्ही फटाफट उचलले कारण 200 रुपयाला होती आणि क्वालिटी खूप छान होती. हे बघा हा एक टी शर्टचा कलर पॅटर्न इतकं छान वाटलं ना, मस्त लुक येईल घातल्यावर. आणि बऱ्याचशा व्हरायटीज होत्या टॉपमध्ये आणि क्वालिटी पण छान होती त्यातल्या त्यात. त्यानंतर हे बघा इथे पण बघू शकता तुम्ही, हे सगळे टॉप कोणते पण घ्या 200 रुपयाला होते. तर म्हणजे FC रोडला जाऊन कंटाळा असाल ना आणि स्ट्रीट स्टाईल शॉपिंग माझ्यासारखी तुम्हाला देखील आवडत असेल तर ह्या पॉईंटला नक्की व्हिजिट करा, खूप मस्त शॉपिंग होईल, तीही अगदी मनासारखी स्वस्तात मस्त. तर व्हिडिओ आपण इथेच संपूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.